गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. तब्बल एकोणीस ते वीस दिवस उलटूनही आरोपी मात्र मोकाट आहे. या घटनेवरून सध्या राजकारण देखील चांगलंच तापले आहे. या घटनेचा मास्टरमाइंड वाल्मिकी कराड असल्याचं सध्या सगळीकडेच बोललं जात आहे आणि तो अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा देखील आहे, असा देखील आरोप सध्या सातत्याने होत आहे. आणि त्यामुळेच विरोधकांकडून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सध्या केली जात आहे. त्याविरोधात बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते, संघटनांनी शहरात एक विराट मोर्चा देखील काढला होता. याच मुद्द्यावरून आता चांगलंच रान हे पेटलं आहे आणि अशातच आमदार सुरेश धस यांच्या एका वक्तव्याने आता नवीन वाद देखील उभा राहिला आहे. आमदार सुरेश धस यांनी माध्यमांशी बोलताना अभिनेत्री prajakta mali हिचे नाव घेतले होते. त्यानंतर prajakta mali हिने देखील पत्रकार परिषद घेत सुरेश धस यांनी आपली माफी मागावी अशी मागणी केली. त्यानंतर अभिनेत्री prajakta mali हिने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली आणि या संपूर्ण प्रकरणावर चर्चा देखील झाली आहे. परंतु आता या संपूर्ण प्रकरणात अभिनेते Kiran Mane यांनी देखील एंट्री घेतली आहे. प्राजक्ता माळीच्या पत्रकार परिषदेनंतर मराठी कलाविश्वातील अनेक कलाकारांनी तिला जाहीर असा पाठिंबा दिला. कुशल बद्रिके, सचिन गोस्वामी, त्याचबरोबर गौतमी पाटील यांसारख्या अनेक सेलिब्रिटींनी आणि त्याचबरोबर नृत्यांगनांनी सोशल मीडियावर पोस्ट लिहित या संपूर्ण प्रकरणाचा निषेध व्यक्त केला आहे. आणि आता अभिनेते Kiran Mane यांनी देखील या प्रकरणी पोस्ट लिहिली आहे आणि ही पोस्ट सध्या चांगलीच चर्चेत आहे. प्राजक्ताबाबतचं विधान निंदनीय असल्याचं म्हणत त्यांनी मराठी कलाकारांची देखील चांगलीच कानउघडणी केली आहे. नेमकी Kiran Mane यांची काय पोस्ट आहे हे आपण जाणून घेऊया. प्राजक्ताबाबतचे विधान निंदनीय आहे, याचा निषेध. पण सोनियाजींचे बिकनीवरचे फोटोज व्हायरल झाले होते. कुस्तीगीर महिला लैंगिक शोषणाविषयी दाद मागत होत्या. मणिपूरला भगिनींची विटंबना झाली तेव्हा जे महाभाग मूक गिळून वगैरे गप्प बसले त्यांना अचानक भयानक समस्त महिला वर्गांविषयी पुळका वगैरे यावा हे फार निंदनीय वगैरे आहे, असं यांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे. तसेच या पोस्टमध्ये त्यांनी हॅशटॅग सुमारांचा थयथयाट असं हॅशटॅग देखील वापरलं आहे. Kiran Mane यांच्या या पोस्टवर नेटकऱ्यांनी देखील चांगल्याच प्रतिक्रिया या दिल्या आहेत. हे मात्र बरोबर आहे दादा, असं एकाने लिहिलं आहे, तर दुसऱ्याने बीड परभणी प्रकरणावर गप्प बसणारे आता समोर आले आहेत असं दुसऱ्याने म्हटलं आहे. त्यामुळे आता सगळीकडेच सुरेश धस आणि prajakta mali यांचं प्रकरण चांगलंच गाजत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.